या खाली या. या खाली या, मी करतो. या. खुर्ची घ्या भाऊ, ते ठेवा. खुर्ची घ्या, ते नको.
मुंबईचे आमचे अध्यक्ष शिंदे साहेब व आमचे देसाई साहेब, उत्तर मध्य मुंबईचे अध्यक्ष देसाई साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
महाराष्ट्र राज्य मराठ्यांचे, महाराष्ट्र राज्य मराठ्यांचे स्थापिले साचे साह्य किती कांचे मिळविले धर्मरक्षणाला, मिळले धर्मरक्षणाला, गो ब्राह्मणाच्या पालनाला छत्रपती शिवाजी अवतरला जी.
छत्रपती शिवाजी अवतरला जी,
छत्रपती शिवाजी अवतरला. आदिशहा बादशाह विजापुरी, आदिशहा बादशाह विजापुरी बलाढ्य भारी बोलावण करी सरदाराला, पकडा म्हणे शिवाजी राजाला, पैजेचा विडा मांडिला जी, पैजेचा विडा मांडिला
जी,
पैजेचा विडा मांडिला. अब्दुल खान मोठा सरदार, अब्दुल खान मोठा सरदार, ताकदवान फार करून मोठा धीर, पुढे झाला विडा उचलायाला, येऊन म्हणे तो शिवाजीला, जिवंतच आणतो शिवाजीला, डोंगरीतला उंदीर वाटे मल्हार जी, जी, डोंगरीतला उंदीर वाटे मल्हार
जी, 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 वाटे मल्हार जी, जी.
खान आला जावळी प्रांताला, खान आला जावळी प्रांताला, खान आला जावळी प्रांताला, म्हणे शिवबाला गोष्टी करू वाटा घाटीच्या, निजामपूर आणि मराठ्यांच्या भेटीला यावे तुम्ही आमच्या जी,
भेटीला यार तुम्ही आमच्या जी, भेटीला यार तुम्ही आमच्या जी.
शिवबाने केला विचार, शिवबाने केला विचार, खानशीर देव माजोरिया फार जावे कसे याच्या भेटीला, कदाचित दगा होईल मजला, शिवाजी चिंतेमध्ये पडला जी, जी, शिवाजी चिंतेमध्ये जी, जी, शिवाजी
पडला चिंतेमध्ये पडला जी.
सोबतीला निघाले खानच्या भेटीला जी, जी, निघाले खानच्या भेटीला जी.
निघाले खानच्या भेटीला जी.
1659 सालाला, 1659 सालाला प्रथम पायथ्याला अब्दुल खान भेटी शिवाजीला, आलिंगन देता एकमेकांना दगा करी खान शिवाजीला जी, जी, दगा करी खान शिवाजीला जी.
जी जी. खान शिवाजीला जी जी. काढून कमरेची कट्यार, काढून कमरेची कट्यार, खान करी वार, पडू लागे मार, शिवबाच्या अंगी असे चिकट, वार खानाचे गेले फुकट, मान शिवबाची धरली खाकेत जी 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 जी, मान शिवबाची धरली खाकेत जी जी, शिवबाची धरली खाकेत जी जी. शिवबाने करून चपलाई, शिवबाने करून चपलाई, नखे लवलाई उपसली खानाच्या पोटात, खान करी अल्ला अल्ला देते, पडे धरणी होऊन चित्तर जी जी जी, पडे धरणी होऊन चित्तर जी जी, नीत होऊन चित्तर जी जी. शिवबाने करता इशारा, शिवबाने करता इशारा, सैन्य होता सारा झाड झुडपात लपून बसला, इशारा होता खडबडून उठला, खानाचे सैन्य काप सुटला, शत्रूला पराजित केला जी जी जी, शत्रूला पराजित केला जी जी. जय महाराष्ट्र.
जो मुख्य उद्देश आहे, जो मुख्य मेसेज आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे तो म्हणजे चला एक झाड लावूया, शिवरायांना मानवंदना देऊया, शिवरायांना मानवंदना देऊया, चला एक झाड लावूया. या शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमधून एक एक झाड आपापल्या विभागामध्ये जाताना शिवभक्तांनी लावावं या प्रेमळ हेतूने दरवर्षी या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो. गेल्या वर्षी सुद्धा महाराजांचा 350वा शिवराज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी पार पडत असताना अखिल भारतीय मराठा महासंघाने अत्यंत दिमाखाने आणि मोठ्या भव्य दिव्य अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम साजरा केलेला होता. आज याही वर्षी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतोय. याचा मुख्य उद्देश म्हणजे असा आहे की आम्ही कुठचीही शोभेची झाडे न देता जी झाडं महाराष्ट्राच्या मातीमध्ये अत्यंत प्रभावीपणे वाढू शकतात, ऑक्सिजनचा पुरवठा करू शकतात, अशा प्रकारची झाडंच आम्ही देतोय. त्यामुळे जेणेकरून जो ग्लोबल वॉर्मिंगचा विषय आहे त्या ठिकाणी कुठेतरी आम्ही थोडासा त्याला आळा बसवू शकू अशी आम्हाला खात्री आहे. आणि जास्त वेळ न दवडता मी आमचे श्री भिलारे साहेब यांना नम्र विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज इथे रोपवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या गावच्या प्रथम नागरिक वतीने हा खूप स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. याबद्दल मी तुमच्या आपल्या सर्व ज्यांनी राबवले त्यांचं अभिनंदन करतो आणि असे जे काही उपक्रम सुचवले त्या सर्व उपक्रमांना आमच्या सर्व अधिकाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि या उपक्रमासाठी आमची काही मदत लागली तर तो पण आम्ही नक्की करू. परत एकदा ह्या उपक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमाचे मराठा सेवा संघाचे संयोजक, या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आणि सर्व सदस्य, सर्वांचे खूप खूप स्वागत आणि आभार मानते की आपण हा कार्यक्रम दरवर्षी करता. गेल्या वर्षी आपण आम्हाला बोलवलेलं आणि या अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं आणि झाडं लावणं आणि ती जगवणं, त्यांचं संवर्धन करणं ही आता काळाची गरज आहे. कारण हवेत वाढलेलं प्रदूषण हे आणि पावसाचं कमी झालेलं प्रमाण, हे झाडं आपण जेवढी लावू आणि जगवू त्याने कमी होणार आहे, पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तरी या आपल्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला या पाचाड विभागामध्ये रस्त्यामुळे खूप झाडं तोडलेली आहेत, तरी आम्हाला हे या वर्षीपासून झाडं लावण्याचा आमचं ध्येय आहे. आणि आमच्या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांची मदत लागेल आणि तरी आम्हाला ती लाभेल अशी आम्ही आशा करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना वंदन करतो. तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करतो. संभाजीराजांना वंदन करतो. आज या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिनी जो अखिल भारतीय मराठा महासंघाने जो कार्यक्रम आयोजित केला होता, दुसरं वर्ष आहे इथे, अत्यंत चांगल्या प्रकारे इथल्या लोकांचा प्रतिसाद मिळाला. आणि आजच्या कार्यक्रमाला जे कार्यक्रमाचं औचित्य साधून देशमुख साहेबांना जे तुम्ही बोलवलं, एक चांगला उपक्रम आपण जो हाती घेतोय की त्यांनी जे सुचवलं त्याच्यात आमचं जे काही आमचं जे काही हे लागेल ते आमचं सहकार्य पूर्ण असेल. आणि हे काळाची गरज आहे की आजच्या प्रदूषणाला झाडं लावणं आणि लावणं नुसतं नाही तर ते जगवण्यासाठी जे काही आपल्याला परिश्रम घ्यावे लागणार आहेत ते आपण घेण्याचा प्रयत्न नाही, प्रत्यक्ष प्रत्यक्ष कृतीमध्ये आपण हे करणार आहोत. तरी मी माझ्या रायगड विभागामार्फत जे काही सहकार्य लाभेल, नाईक मराठा सेवा संघ रायगड विभाग या विभागातून जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य मी मंडळींना देऊ आणि त्याचं पूर्ण पूर्ण श्रेय हे अखिल भारतीय मराठा संघाला राहील. अशा प्रकारे मी इथं तुम्हाला वचन देतो आणि इथं थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळ निम्म्याहून 50% अधिक कमी झालेली आहे. पण असं असलं तरी सुंदर कॉन्क्रीटचे रस्ते झाले, पण झाडं नसल्यामुळे हा रस्ता संपूर्ण बोडका झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून मराठा महासंघाने जर का अशा पद्धतीचा एक स्तुत्य उपक्रम घेतला की संपूर्ण रायगड ते महाडच्या दरम्यान नवीन रस्त्याच्या बाजूला वृक्ष लावायचे आणि त्याचं संवर्धन करायचं, असा जर का तुम्ही प्रकल्प हातामध्ये घेतला तर त्याच्यासाठी विविध सामाजिक संस्था, छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून तयार झालेल्या अनेक शिवभक्तांची जी काही मंडळ आहेत या सगळ्यांना एक स्तुत्य उपक्रम की या मराठा महासेवा संघाने सगळ्यात जर कुठलं रायगडाची सेवा केलेली असेल तर रायगडावरती जाणाऱ्या रस्त्यावरती दुतर्फा वृक्ष लावल्याचे आणि ते वृक्ष अनादी अनंत काळापर्यंत या शिवभक्तांना सावली देतील, छाया देतील, अशा प्रकारचा प्रकल्प आपण राबवावा अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि नुसती अपेक्षा न व्यक्त करता मी याच्यामध्ये आपल्या बरोबरीने स्वतः सहित विविध सामाजिक संघटना असतील, शिवभक्त मंडळी असतील, यांना आपण एकत्र करू, तुमच्या नेतृत्वाखाली हा एक चांगला प्रोजेक्ट राबवू, एवढं या ठिकाणी मी व्यक्त होतो आणि इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा दुसरं वर्ष आहे आपलं, म्हणजे हा कार्यक्रम पहिले पण चालू होता मराठा महासंघाच्या वतीने, पण आम्ही नवीन पदाधिकारी आल्यापासून हा गेल्या वर्षीपासून इथे हा कार्यक्रम घेतो. आणि या कार्यक्रमासाठी खास करून काशीराम लांडगे साहेब आणि रामचंद्र भिलारे साहेब यांची ह्या वयामध्ये ही जी धावपळ करतात त्यांच्याबद्दल त्यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. कारण की जरी आपण रायगड किल्ला रायगड किल्ला जरी करत असलो तरी इथे उपलब्ध असणारी साधन सामग्री पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी सर्व काही जवळजवळ मिळत असतं. त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही कार्यक्रम करताना ठिकाणी जेव्हा आपण एखादा कार्यक्रम करायचा असतो त्यावेळेला एखादा सूत, एखादा सुई, एखादी चूक जरी आणायची झाली तरी महाडसारख्या शहराच्या ठिकाणी त्यांना जावं लागतं. आणि अशा खडतर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा छोटेखानी असा हा मोठा कार्यक्रम, कारण की 1000 झाडं आपण वाटप करतोय, हा छोटा कार्यक्रम बोलताना येणार नाही, असा हा मोठा कार्यक्रम आपण इथे ह्यांच्या सहकार्यामुळे आपण करता येतं. तसेच या कार्यक्रमासाठी मुंबईहून येणारे खास करून आपले सगळे प्रतिनिधी यांचाही विशेष आभार, कारण की एवढ्या लांबून येऊन गड चढून सुद्धा खाली येऊन सुद्धा इथे दिवसभर हा कार्यक्रम आपण चालू ठेवणार आहोत. त्यांचं पण मी आभार मानतो. आणि सरपंच मॅडम आणि देशमुख साहेब यांनी मगाशी जे सांगितलं की महाड ते रायगड या रस्त्यावरती जे झाडं लावण्याचा कार्यक्रम आहे, सावंत साहेबांनी सांगितलं तरी सुद्धा मी परत एकदा सांगतो, आम्ही पण आश्वासन देतो की ज्या ज्या वेळेला तुम्हाला लागेल, कुठल्याही प्रकारचं वृक्षारोपण असेल, कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम असेल, आम्हाला तुम्ही तारीख सांगा, वेळ सांगा, आम्ही यथोचित सहकार्य कोणत्याही प्रकारचं असू दे आम्ही आमच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू. हे संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीने आणि मुंबईच्या वतीने हा शब्द देतो आणि शब्द संपवतो.